माझ्या चेहऱ्याकडे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की प्रॉपर अशी झोप मला मिळत नाहीये. डार्क सर्कल झालेले आहेत, पिंपल्स आलेले आहेत, चेहऱ्याला स्वेलिंग आहे. असो, तर आत्ता मी आहे बाळूमामाच्या सेटवर. मी गावाला गेले होते आणि मला फोन आला की बाळूमामासाठी कास्टिंग झालं आहे, उद्यापासून शूट आहे, तर सेटवर यायचं आहे. तर मी लागलीच निघाले. असो, तर आत्ता मी रेडी झाले आहे माझ्या नवीन लुकसाठी. लुक सेम आहे, ऑलमोस्ट साडीचा कलरही सेम आहे कोइन्सिडेंटली, आणि फक्त थोडीफार ज्वेलरी कमी आहे मला, आणि माझा जो टिक्का आहे तो मोठा आहे, एवढाच फरक आहे. बाकी कॅरेक्टर जर म्हटलं तर कॅरेक्टरमध्ये खूप फरक आहे. तिकडे मी निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करत होते, इकडे अपोजिट कॅरेक्टर आहे म्हणजेच पॉझिटिव्ह. तर हा आहे माझा फायनल लुक. रेडी झाल्यानंतर सेटवर बोलवण्यात आलं, कारण सीन आला होता आमचा, स्क्रिप्ट आली होती आमची, स्क्रिप्ट आम्हाला देण्यात आली, रीडिंग झालं आणि हा आहे आमचा सेट. म्हणजे इथे जर तुम्हाला वेळ असेल, लाइटिंग चालू असेल किंवा सेटअप चालू असेल तर तुम्ही तेव्हा इथे सावलीत बसू शकता. अदरवाईज जर तुम्ही बाहेर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बाहेर खूप ऊन आहे, खूप कडक ऊन आहे बाहेर. आणि हे होतं आमचं घर जे जिथे आम्ही शूट करत होतो.
सो नमस्कार केला आईवडिलांनी तसा कर एक.
आणि अशी इथे छोटी छोटी घरं आहेत जिथे तुम्ही शूट करू शकता.
खाली हात उभा करा.
अदरवाईज तुम्हाला बाहेरचं तळ वगैरे जर म्हटलं तर जे ओपन मैदान मी तुम्हाला आता दाखवलं तिथे सेटअप केला जातो.
ओके.
तर हा होता पहिला दिवस.
आमच्याकडनं बी काहीतरी सेवा घडावी म्हणून.
तर इथे होतं आउटडोअर शूट. इथे आहेत शेळ्या, बैल, गाय, खेचर म्हणजेच दाखवला जातो घोडा आणि मेंढ्या. कारण बाळूमामांचा सेट आहे आणि बाळूमामा जेव्हा होते तेव्हा त्यांच्यासोबत हे सर्व प्राणी त्यांचे, ते जिथेही जायचे, जिथेही त्यांचा तळ असायचा तिथे त्यांच्यासोबत त्यांचे ही सर्व प्राणी असायचे.
खूप मला आवडणारा सेट किंवा खूप आवर्जून मी रिपीट टेलिकास्टही बरेचदा बघितलेले आहेत असा रियालिटी शो म्हणजे बिग बॉस. आणि बिग बॉसचा हिंदीचा सेट जो आहे, हा जो मागे दिसतोय ना पत्र्याचा, हा बिग बॉस हिंदीचा सेट आहे. आणि माझी खूप इच्छा आहे की मी तिथे जावं असं, पण होईल कधीतरी पूर्ण, माझी तीही इच्छा पूर्ण होईल. तर खूप छान वाटतंय की एवढ्या माझ्या बाजूला बिग बॉसचा सेट आहे आणि मी तिथे आत्ता जाऊ शकत नाही आहे. आणि आत्ता असंही बिग बॉस सुरू नाही आहे, त्यामुळे तिथे खाली सुनसान असंच असेल ते कदाचित, माहीत नाही, किंवा दुसरं काय चालू आहे काहीच आयडिया नाही.
पण आता इथे आहे, त्यामुळे आता इथे फोकस करते. नेक्स्ट सीन येणार आहे आत्ता, तो अजून आलेला नाही आहे, त्यामुळे सीनचा वेट करते. एक प्रोमो शूट आणि तीन सीन आमचे झालेले आहेत. संध्याकाळ झालेली आहे. सकाळी सहा वाजता मी आले होते आणि आता झालेले आहेत संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत म्हणजे आता. आणि साधारण आठ वाजेपर्यंत काम सुरू राहील, म्हणजे तेरा तासाची ड्युटी असते, शिफ्ट असते. तर बघूयात आता कधी घरी पोहोचते. आठ साडेआठपर्यंत तर मी घरी असेन, साडेआठपर्यंत सॉरी. तर चलो नवीन सीनचा वेट करते. वेट करते म्हणण्यापेक्षा नवीन सीन आल्यानंतर तो सीन करते.
दुपारनंतरचे माझे सगळे सीन हे मोकळ्या मैदानात म्हणजेच उन्हात होते. तर हे तुम्हाला माझ्या चेहऱ्याकडे बघून लक्षात आलंच असेल. तर आजचा हा माझा पहिला दिवस होता आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Love you all, take care.